मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हिंदुत्व आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेचे तेच खरे वारसदार असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. तमाम हिंदूंचे दैवत शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि मराठीच्या विचारावर शिवसेनेची स्थापना केली. त्या काळात त्यांच्या विचारधारेने भारलेले हजारो तरुण शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र आले आणि महाराष्ट्राचे राजकीय चित्र बघता बघता बदलून गेले आणि काँग्रेससारख्या सरजामदारांच्या पक्षात कधीही संधी न मिळू शकणारे विस्थापित शिवसेनेच्या माध्यमातून सत्ताधारी झाले. हिंदुत्वाचा हा विचार महाराष्ट्रात क्रांतिकारी ठरला. कलम तीनशे सत्तर हटवणे, अयोध्येत श्रीराम मंदिराची उभारणी, स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल नितांत आदर ही बाळासाहेबांची विचारधारा होती आणि बाळासाहेबांनी ती ठामपणे जपली. देशभक्त मुस्लिमांना बाळासाहेब आपलं म्हणायचे, पण देशाविरोधात कारवाया करणाऱ्या प्रत्येकाबद्दल बाळासाहेबांना चीड होती. काँग्रेसचे तत्कालीन मंत्री मणिशंकर अय्यर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल अपशब्द काढले होते. तेव्हा बाळासाहेबांनी स्वतः रस्त्यावर उतरून मणिशंकर अय्यर यांच्या प्रतिमेला जोडे मारले होते. हीच विचारधारा बाळासाहेबांची प्रत्येक शिवसैनिकाच्या अंगात भिनवली. कपाळावर नेहमी टिळा लावणारे एकनाथ शिंदे त्या हिंदुत्ववादी विचारधारेचे प्रतिनिधित्व करतात हे सर्वांनाच पटलं आहे. आपल्या देशातील हिंदूंचे दैवत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी देशासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबाची होळी करून टाकली. या कुटुंबाची संपूर्ण वाताहत झाली. त्यांच्या विचारधारेवर काँग्रेस नेहमीच टीका करत आली आहे. काँग्रेसचे नेते सातत्याने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत असतात. राहुल गांधी त्यात आघाडीवर आहेत. राहुल गांधी यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर विरोधी विधानाचा माननीय एकनाथ शिंदे यांनी नेहमीच समाचार घेतला आहे. पण भारत जोडो यात्रेच्या दरम्यान राहुल गांधी जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी स्वतः आदित्य ठाकरे नांदेडपर्यंत गेले, पण ते बऱ्याचशा हिंदुत्ववाद्यांना पटले नाही. त्यामुळे अनेक जणांनी आदित्य ठाकरे यांचा निषेध केला. सहा महिन्यापूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या गटाने काढलेल्या प्रचार फेरीत मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपींचा सहभाग होता. ही बाब विशेष धक्कादायक आहे. महाराष्ट्रातून कोणताही प्रतिनिधी निवडला जाताना तो किमान महाराष्ट्रातील असावा असे अपेक्षित आहे. मात्र राज्यसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने इम्रान प्रतापगडी या उत्तर प्रदेशमधील कवीला महाराष्ट्रातून संधी दिली आणि त्याचा निषेध करायचे सौजन्यही उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दाखवता आले नाही.
तर दुसरीकडे धडाडीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्याही जाती धर्माचा तिरस्कार कधीही केला नाही, उलट सर्वांना चांगली वागणूक दिली. पण हिंदूंचा सन्मान झालाच पाहिजे, हिंदूंवर कोणत्याही स्वरूपाचा अन्याय होताच कामा नये ही बाळासाहेबांची भूमिका आणि हिंदुत्व माननीय एकनाथ शिंदे पुढे नेत आहे, हे सर्व शिवसैनिकांना आता माहीत आहे.